शिवसेना युवा सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी ऋषिकेश पाटील यांची निवड करण्यात आली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड झाली आहे. पाटील यांच्याकडे सांगली महापालिका क्षेत्रासह सांगली, मिरज, ईश्वरपूर व शिराळा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. सांगलीसह जिल्ह्यात रॉयल्स युथ फाउंडेशन व मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवकांचे संघटक व समाजातील कार्यात अग्रसर असलेले ऋषिकेश पाटील यांनी काही महिन्यापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांच्या पक्षप्रवेशाने सांगलीसह ग्रामीण भागात शिवसेनेला बळ मिळाले. पाटील यांच्यावर आता एकनाथ शिंदे यांनी मोठी जबाबदारी देत त्यांची शिवसेना युवा सेनेच्या जिल्हाप्रमुखपदी निवड केली आहे. त्यांना सांगली महापालिका क्षेत्रासह सांगली, मिरज, ईश्वरपूर व शिराळा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. युवा सेनेचे राज्य कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक, मुख्य सचिव राहुल लोंढे व किर सचिव किरण साळी यांनी ऋषिकेश पाटील यांना निवडीचे पत्र दिले. त्यांच्या निवडीसाठी आमदार सुहास बाबर, जिल्हा संघटक गौरवभाऊ नायकवडी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, संजय विभुते, बजरंग पाटील, शिवसेना शहरप्रमुख सचिन कांबळे यांनी प्रयत्न केले. निवडीनंतर ऋषिकेश पाटील म्हणाले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमदार सुहास बाबर, जिल्हा संघटक गौरवभाऊ नायकवडी, जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, संजय विभुते व बजरंग पाटील यांच्या मार्गदर्शनाने सांगली, मिरज, ईश्वरपूर व शिराळा विधानसभा मतदारसंघात युवा सेनेची संघटनात्मक बांधणी जोरात करणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पक्षाच्या वतीने ताकदीने लढवण्यात येणार आहे. या निवडणुकीत पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त युवकांना संधी देणार आहे.